नाशिक रोड परिसरात मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड परिसरातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून विविध समस्यांमुळे हैराण झाले. सन एकोणावीसशे ब्याण्णवला नाशिक महानगरपालिकेची स्थापना झाली, परंतु या भागाला हक्काचा लोकप्रतिनिधी मिळाला नसल्यामुळं येथील नागरिकांनी समस्या तरी कोणाकडे मांडावी आणि मनपा प्रशासनाकडे समस्या मांडली गेली असता त्या समस्यांकडे नाशिक रोड मनपा प्रशासनाचं नेहमीच दुर्लक्ष होताना दिसतंय. या परिसरात अनेक सार्वजनिक शौचालये आहेत, परंतु संपूर्ण दरवाजे तुटलेल्या अवस्थेत, भांडे फुटलेले आणि शौचालयातील चेंबर चोकअप झाल्यामुळे तुटल्यामुळे सांडपाणी सरळ रस्त्यांवर येत असल्यानं नागरिकांच्या आरोग्यास दुर्गंधीयुक्त पाणी आणि वासामुळे धोका निर्माण झाला आहे. मोडकळीस आलेल्या शौचालयाची नाशिक रोड विभागीय मनपा प्रशासनानं तसंच अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात परिसरातील नागरिक नाशिक रोड मनपा कार्यालयावर मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन करतील, असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला.
नमस्कार, मी पत्रकार रविंद्र जाधव, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील स्थानिक रहिवासी. या ठिकाणी गेले अनेक दिवसांपासून आणि वर्षांपासून या मालधक्का परिसरातील सर्व जे सार्वजनिक शौचालय आहे या अतिशय मोडकळीस आलेले आहे. या शौचालयांमध्ये दरवाजे हे पूर्णत्वा तुटलेले आहे. त्याचबरोबर जे शौचालयाचे भांडे आहे ते पण पूर्णपणे तुटलेले असून जे पाणी आहे संडाशीचं ते रस्त्यावर येत असल्यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहे आणि येथील नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होत आहे. कधीही या पाण्यामुळे, या सांडपाण्यामुळे, या गलिच्छ पाण्यामुळे संडाशीच्या इथल्या नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात आले आहे. आणि आमच्या येथील परिसरातील नागरिकांचे जे लहान लहानसे बालक आहे, जे नागरिक आहे, हे या पाण्याच्या वासामुळे, या पाण्याच्या त्रासामुळे, या दुर्गंधीमुळे आजारी पडत आहे. त्वरित प्रशासनाने, मनपा प्रशासनाने या गोष्टीकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा आम्ही संपूर्ण परिसराच्या वतीने नाशिक रोड महानगरपालिका या ठिकाणी येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू, हे याच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
यावेळी स्थानिक नागरिक पत्रकार रविंद्र जाधव, बाळासाहेब आहिरे, विशाल माने, अब्दुल शेख, बबलू चंद्रमोरे, अनिकेत पगारे उपस्थित होते.